नमस्कार. ऋषिकेशच्या डोक्यात येतं की नक्कीच आई शाळेमध्ये असणार, कारण ओवीला आई शाळेतच भेटली होती. मी तिथेच तिला शोधत होतो, ती तिथेच कुठेतरी लपली असणार. तेव्हा ऋषिकेश हा शोधत शोधत आईला शाळेत येतो आणि त्या लायब्ररीच्या रूमचं दार उघडतो आणि बघतो तर तिथे सुमित्रा चक्कर येऊन पडलेली असते. ऋषिकेश तिच्या तोंडावर पाणी मारून तिला शुद्धीवर आणतो. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश, ऋषिकेश तू इथे कसा आणि आपण आहोत कुठे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई आपण इथे शाळेत आहोत, तू ओवीला भेटायला शाळेत आली होतीस. तेव्हा आता ऋषिकेशच्या तोंडून आई हे नाव ऐकताच सुमित्राला खूपच आनंद होतो. सुमित्रा म्हणते, काय म्हणालास ऋषिकेश, बोल ना परत एकदा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काही नाही, उठा सुमित्रा मॅडम तुम्ही. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऋषिकेश प्लीज बाळा, आता काय म्हणालास तू? आई अशी हाक मारलीस ना मला, बोल ना परत एकदा आई, प्लीज बोल ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तो अधिकार तुम्हीच माझ्याकडून काढून घेतला आहात. तुम्हीच म्हणालात ना आम्ही तुमच्यासाठी मेलो म्हणून, मग कशाला आता आमच्याकडून अपेक्षा करता? समजलं तुम्ही घरात सकाळपासून गेला नाही आहात, गायब आहात. मला वाटलंच होतं की तुम्ही इथे शाळेत अडकला असणार, कारण मी तुम्हाला इथेच शोधत होतो आणि इथून डायरेक्ट तुम्ही गायब झालात, म्हणून म्हटलं तुम्ही इथेच असाल, म्हणून डायरेक्ट मी इथे आलो. तेव्हा सुमित्रा म्हणते, खरंच खूपच तुझे आभार, कारण तू माझा आज जीव वाचवलास. जर मी इथेच पडून राहिले असते ना तर मला काहीच कळलं नसतं, कारण माझा इथे श्वास कोंडत होता, सगळ्या दारे खिडक्या बंद आहेत, मला गुदमरल्यासारखं होत होतं. खरंच ऋषिकेश तू ऐन ये-, वेळ येऊन मला वाचवलंस, खरंच तुझे मनापासून आभार. तुझे कसे उपकार मी हे फेडू तेच कळत नाहीये. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बास बास करा ही नाटकं सुमित्रा रणदिवे. आणि ऋषिकेश हा सुमित्राला सोडून बाजूला येतो. तेव्हा सुमित्रा परत एकदा आता चक्कर येऊन पडणार असते, तेव्हा ऋषिकेश तिला सावरतो आणि ऋषिकेश हा म्हणतो, चला मी तुम्हाला घरी सोडतो. आणि ऋषिकेश हा सुमित्राला घेऊन घरी येतो. घरी आल्यावर ऐश्वर्या म्हणते, बघा मी बोलले होते ना यांच्याच घरी आई असणार म्हणून, बघा यांनीच आईला आणून सोडलो. सारंग आपण जाऊन यांना धमक्या दिल्या ना, म्हणून ते आता आईला इथे घेऊन आले आहेत. आपण बोललो होतो जर आई सापडली नाही तर तुम्हाला आपण जेलची हवा खायला देऊ, त्या भीतीपोटीच यांनी आता इथे आईला आणलं आहे. कळलं का सारंग? सारंग तुमच्या डोक्यात येतंय का सगळं? असं ऐश्वर्या बोलताच बैल सारंग बुगू बुगू परत मान हलवतो आणि हो हो ऐश्वर्या तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, परत बायकोच्या होला हो मिळवतो. तेव्हा सौमित्र म्हणतो, सारंग मूर्ख आहेस का तू? अरे दादा का आईला गायब करेल, का किडनॅप करेल आणि आता आणून देईल? काही काय बोलतोस? आणि ही मूर्ख ऐश्वर्या बोलते आणि तिला होला हो काय करतोस? अरे दादा असं कधी करेल का? करूच शकत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, का करू शकत नाही? करू शकतात ते, ज्या अर्थी भावाच्या अंगावर धावून जातात, भावाच्या बायकोच्या अंगावर धावून जातात, ते आईला काही करू शकतात. तेव्हा सौमित्र म्हणतो, शांत बस तू, जास्त बोलू नकोस. दादा तुला आई कुठे सापडली?
तेव्हा सुमित्रा जोरात ओरडून ओरडून म्हणते, थांबवा थांबवा ही सगळी भांडणं. आणि ऐश्वर्याच्या जाऊन कानाखाली मारते आणि म्हणते, काही माहीत नसताना मागचा पुढचा विचार न करता काही बोलून जातेस ग तू, मूर्ख आहेस का तू? अगं आज ऋषिकेशमुळे माझा जीव वाचला आहे, जर तो नसता ना तर आज माझं काही खरं नव्हतं. तेव्हा सौमित्र म्हणतो, म्हणजे म्हणजे काय झालं आई? तेव्हा सुमित्रा घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ऋषिकेशने तिला येऊन कसं वाचवलं तेही सांगते. सुमित्रा म्हणते, खरंच आज ऋषिकेशचे ना मानावे तेवढे आभार कमीच आहे. आज त्याने मला वाचवलं, आज त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर इथे जिवंत आहे. तेव्हा सारंग म्हणतो, काय सांगतेस काय आई? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो, आणि काहीही माहीत नसताना तुम्ही त्याच्यावर कसे आरोप करता? तेव्हा सारंग हात जोडून ऋषिकेश समोर उभा राहतो आणि म्हणतो, सॉरी दादा, चुकलं, मी चुकीचा आरोप केला तुझ्यावर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हात जोडून माफी मागायची काहीच गरज नाहीये आणि इथून पुढे परत तुम्हाला सांगतो की माझ्या मुलीला आणि बायकोला भेटण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. असं म्हणून ऋषिकेश रागाने तिथून निघून जातो. तेव्हा सौमित्र म्हणतो, बघितलंस ना आई, तुला चार चार मुलं आहेत, पण तुझा जीव कोणी वाचवला? तुझ्या मोठ्या मुलानेच ना. अगं त्याला सावत्र म्हणून तुम्ही हिनवला, त्याला घराच्या बाहेर काढला, पण त्या सावत्र मुलामुळेच आज तू जिवंत आहेस, लक्षात येतंय ना तुझ्या? तेव्हा सुमित्रा ही रागाने ऐश्वर्याकडे बघत म्हणते, हो सौमित्र, आता माझ्या हळूहळू सगळं लक्षात येतंय, कोण कसं आहे, कोणाचा चेहरा खरा आहे, कोण आपला रंग दाखवतंय, आता हे माझ्या हळूहळू सगळं लक्षात येतंय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आई हे तुम्ही माझ्याकडे बघून का बोलताय, मी काही केलं का? तेव्हा सुमित्रा म्हणते, तू काही केलं नाहीयेस, पण तू ऋषिकेशवर चुकीचा आरोप घेतलास आणि सारंग तू त्याच्या घरी गुंड घेऊन गेला होतास, अरे तुला लाज नाही वाटली का असं वागताना? सारंग मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे सारंग आधी जरा आईला शोधायचं आणि मग नको ते पाऊल उचलायचं ना, का नको ते असं करतोस? का दादाच्या घरी तू गुंड घेऊन गेलास? दादा बोलतो ना तेच बरोबर आहे, तू रोज मार खाण्याच्याच लायकीचा आहेस खरं. तेव्हा ऐश्वर्या चिडते आणि म्हणते, ए सौमित्र, सारंगला काही बोलायचं नाही हा. तेव्हा सौमित्र म्हणतो, मी बोलणार, तो चुकीचा वागत असला ना तर मी बोलणार, कळलं ना? तुझ्यामुळे तुझ्यामुळे तो आता तोंड उचकटून बोलायला लागला आहे, नाहीतर त्याची तोंड उघडून बोलण्याची पण हिंमत नव्हती. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कशी असणार, तुम्ही त्याला तुमच्या हाताखालचं बावलं बनवलं होतं, आता आता तो फ्रीडममध्ये जगतोय. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो का रे सारंग, आता तू फ्रीडममध्ये आहेस, तू बायकोच्या हातातलं बावलं बनला आहेस, बायकोचा बैल कुठला? तेव्हा सुमित्रा म्हणते, अरे शांत बसा, कशाला भांडताय तुम्ही? तेव्हा अवंतिका म्हणते, आई चला तुम्ही, मी तुम्हाला जेवायला देते. तर इकडे ऋषिकेश घरी येऊन जानकीला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा जानकी म्हणते, बघितलंस का ओवी, शेवटी आईला आपल्या मुलानेच वाचवलं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मला नात्यांची किंमत आहे, कशीही असली ना, तिने जन्म दिला नसला ना मला तरी तिने माझं पालनपोषण केलं आहे. ती माझ्याशी कशीही वागली ना तरीसुद्धा तिच्या रक्षणासाठी मी नक्कीच धावत जाईन, असं ऋषिकेश बोलतात. ओवी आणि जानकीला बरं वाटतं. तर इकडे सुमित्रा जेवते आणि नानांच्या रूममध्ये येते आणि म्हणते, अहो ऐकलत का, आज ऋषिकेश मला आई म्हणाला, आई अशी त्याने मला हाक मारली. आणि ती नानांना घडलेला सगळा प्रकार सांगते. नानासुद्धा बिचारे आतल्या आत रडत असतात. बिचारांना बोलता येत नाही, त्यांच्या मनातल्या भावना कोणासमोर व्यक्त करता येत नाही. तर इकडे ऐश्वर्याचा थयथयाट चालू झालेला असतो, कारण तिचा फ्लॉप हा ऋषिकेशने हाणून पाडलेला असतो. ती मनात म्हणते, काय गरज होती, काय गरज होती ह्याला तिथे शोधायला जायची. मी चांगलं त्या म्हातारीला तिथे बंद करून आली होती, चांगलं गायब राहिली असती एक दोन दिवस तर कळलं असतं ना. चांगलं या जानकी ऋषिकेशला अटक झाली असती ते मला बघायचं होतं. पोलिसांनी याला यांना फरफटत नेताना मला बघायचं होतं, पण नाही, आयत्या वेळी ह्या ऋषिकेशने जाऊन माती खाल्ली. अशी एकटीच बडबडत असते. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि सारंग म्हणतो, काय झालं ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काही नाही, झोपा आता तुम्ही. ती सगळा राग सारंगवर काढते. सारंग मनात म्हणतो, काय चाललंय यांचं, रोज ना रोज अशा चिडचिड करत असतात, कधी प्रेमाने बोलतात तर कधी एकदम ओरडून अंगावर येतात. यांच्या मनासारखं झालं नाही तर खूपच चिडचिड करतात. बैल सारंग ऐश्वर्या ओरडल्यामुळे झोपून जातो. ऐश्वर्या म्हणते, सोडणार नाही त्या मी ऋषिकेश आणि जानकीला, माझा प्लॅन उधळून लावतात का? आता याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागणार. आता मी इथून पुढे कसे डाव टाकते ना तेच बघा. ऐश्वर्याने कितीही प्लॅन करू दे, पण तिचे प्लॅन जानकी आणि ऋषिकेश नक्की उधळून लावणार आणि ऐश्वर्या तोंडावर पडणार. आता जानकी आणि ऋषिकेशची किंमत हळूहळू सुमित्राला पटू लागली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.